अण्णाभाऊ साठे यांची जयंती ही महिनाभर चालत असते. त्यांचे कार्य आपल्या सर्व भारतीय लोकांना प्रेरणा देणारे आहेत. साहित्यरत्न अण्णाभाऊ यांचे जे लेखणी आहे ती सर्व अनुयायांना परिचित आहे. त्यांचे कार्य पूर्ण जगभर पसरलेले आहे. रशिया, जर्मनीपर्यंत त्यांचे गीत, पोवाडे, कविता, भारूड, विविध साहित्य सर्वांना माहीत आहे. तर आपण आनंद भालेराव सरांच्या उद्घाटनाप्रसंगी आपण त्यांच्या नवीन इमारतीमध्ये साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची छोटेखानी जयंती साजरी करत आहोत. तर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त
अगोदर बाबासाहेबाचं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लहुजी साळवे यांना अभिवादन करून साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांना आपण अभिवादन करणार आहोत. तर जे
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
व हार अर्पण करावी ही नम्र विनंती.
मारुती गायकवाड सर.
यांनी येऊन आपल्या महापुरुषांना अभिवादन करावे व हार अर्पण करावे.
फुलं आहेत.
त्याच्यानंतर भोसले सरांचं.
मी आणलेले फुलं आहेत.
खुर्ची लहान.
खुर्ची घेऊ काय?
हा, एक खुर्ची घ्या. पण टेबलच लहान झाला. हा, एक तिथे राऊत साहेबांना या, राऊत साहेब.
राऊत सर यांनी यावे व महापुरुषांना अभिवादन करावे.
पत्रकार संघटनेचे अध्यक्ष नशीर तगाले.
पत्रकार संघटनेचे तालुका अध्यक्ष, प्रेस संपादक व पत्रकार सेवा संघाचे तालुका अध्यक्ष नसीर तगाले सर यांनी यावे व महापुरुषांना हार अर्पण करावे.
अजून एक हार आहे, तुम्ही टाका ते. वर आहे का? इथं आहे. नसीर सर.
नदीम भाई.
सय्यद नदीम भाई.
कार्याध्यक्ष, पत्रकार संघ.
कार्याध्यक्ष तथा टिपू सुलतान ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष यांनी येऊन महापुरुषांना अभिवादन करावे व पुष्पहार अर्पावे.
पुरोगामी पत्रकार संघटनेचे जिल्हाध्यक्ष.
पुरोगामी पत्रकार संघटनेचे जिल्हाध्यक्ष प्रणय कोवे यांनी यावे व महापुरुषाच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करावे.
M S Jadhav sir, ज्येष्ठ शिक्षक.
ज्येष्ठ शिक्षक M S Jadhav sir यांनी
retired. आमचे स्नेही.
यावे व महापुरुषांना अभिवादन करावे.
असद सर आहे, असद सर.
असद सर यांनी यावे व महापुरुषाच्या प्रतिमांना अभिवादन.
आतिफ भैया.
शेख आतिफ सर, डायरेक्टर.
डायरेक्टर आहे पिक्चरचे.
यांनी येऊन महापुरुषाचा अभिवादन.
आणि सचिव, आपले हे काय म्हणतात त्याला, उपाध्यक्ष. हे उपसरपंच कुंभेझरी.
लहुजी गोतावळे.
लहुजी गोतावळे.
उपसरपंच गोतावळे सर यांनी येऊन महापुरुषाच्या प्रतिमांना अभिवादन करावे, पुष्पे वाहावे.
हां, वाघमारे सर.
वाघमारे सर, SBIचे, क्यूस बँकेचे संचालक, त्यांनी येऊन महापुरुषांना अभिवादन करावे, पुष्पे वाहावे.
पत्रकार सेवा संघाचे तालुका सचिव माननीय राजेश पाटील यांना विनंती करतो की त्यांनी पुष्प अर्पण करावे.
सर, थोडा.
नंतर आमचे मेहुणे जयवीर जाधव हे येऊन महापुरुषाच्या प्रतिमांना पुष्प वाहतात.
तिकडे कॅमेरा चालू आहे.
नमस्कार मेश्राम सर. राजू सर या सर, मेश्राम.
मेश्राम. या सर. मेश्राम.
सौ कीर्ती भालेराव यांनी येऊन महापुरुषाच्या प्रतिमेला अभिवादन करावे, पुष्पहार.
आज आमच्या वास्तुशांती आणि गृहप्रवेश या कार्यक्रमाच्या निमित्तानं या महिन्यामध्येच थोर असे साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचा जन्म झाला आणि म्हणून आपण 1 तारखेलाच या गृहप्रवेशाचा कार्यक्रम आम्ही त्यांच्या जयंती दिनीच करणार होतो, परंतु काही कारणास्तव थोडं लेट झालं आणि आज हा कार्यक्रम या ठिकाणी आपण घेत आहोत. या थोर पुरुषाच्या आशीर्वादाने आणि आईवडिलाच्या आशीर्वादाने आपण काही ना काही आपल्याला आईवडिलांनी शिकवलं, या थोर पुरुषांच्या जे काही प्रेरणा घेऊन आपण या ठिकाणी पुढे जाण्याचा प्रयत्न केला. त्याच्यामध्ये आईवडिलांनी आपल्याला शिकवलं, मोठं केलं आणि थोडंसं शैक्षणिक क्षेत्रामध्ये आपण प्रगती केली आणि त्यामुळं हे दिवस आपल्याला आलेत. सर्वांना वाटतं की छोटंसं एक घर राहावं, म्हणून या घराच्या निमित्तानं आपण या ठिकाणी गृहप्रवेश करत आहोत. तर या ठिकाणी छोटासा कार्यक्रम आपण घेतला, त्यासाठी आपण सर्वांनी या ठिकाणी आलात आणि आमचा आनंद द्विगुणित केलात. भालेराव परिवारातर्फे आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत आणि या ठिकाणी आपल्याला भोजनाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. सर्वांनी भोजन करूनच जावे ही नम्र विनंती.
छान झालं.